अ, नमस्कार. आत्ताच मी भ्रमाचा भोपळा हे नाटक पाहिलं आणि पहिलाच प्रयोग होता, शुभारंभाचा प्रयोग होता. पण अ, खूपच मज्जा आली. म्हणजे असं वाटलं नाही की पहिला प्रयोग आहे. ऑफकोर्स प्रयोगागणिक अजून मजा करत जातील ते, पण आज आम्ही खूप मनापासून मनसोक्त मनमोकळेपणाने हसलो. ऑफकोर्स कारण होतं ते म्हणजे अ, सगळीच आमची जवळची मंडळी आहेत या नाटकामध्ये. अ, सुनील तावडे आहे, शुभंकर तावडे आहे, माझी अ, सगळ्यात लाडकी मैत्रीण चेतना भट आहे. त्यानंतर अ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे the Sanjay Narvekar sir या नाटकात आहेत. त्यामुळे त्यांची एनर्जी बघून आम्ही नेहमीच अवाक होतो. तर आज सुद्धा तसंच झालं. मी सगळ्यांना कळकळीची विनंती करते की प्लीज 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 जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा जवळच्या लांबच्या कुठल्याही नाट्यगृहात जाऊन तुम्ही हे नाटक बघा. आउट अँड आउट कॉमेडी आहे, कमाल आहे, धमाल आहे, मज्जा आहे. अ, तुम्हाला अडीच तास, सव्वा दोन तास कसे गेले तुमचं तुम्हाला कळणार नाही. आणि विजय केंकरे सरांना खूप साऱ्या शुभेच्छा, त्यांनी दिग्दर्शन केलं या नाटकाचं. अ, तर मला सगळ्यांना सांगायचं की हे नाटक प्लीज आवर्जून थिएटरमध्ये जाऊन बघा, नाट्यगृहात जाऊन बघा, जवळच्या लांबच्या कुठेही असेल, असं काही नाहीये की जवळच्याच, कुठेही जिथे तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही फ्री आहात त्या दिवशी हे नाटक जाऊन बघा. अप्रतिम नाटक आहे.
भ्रमाचा भोपळा.